नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची न्यूज आपल्यासोबत शेअर करायची आहे. अ, ज्या विद्यार्थ्यांना research इन्स्टिट्यूटमध्ये करिअर करायचं आहे, research मध्ये भविष्यात जाऊन करिअर करायचं आहे, त्यांच्यासाठी आयसरची एक्झाम कंडक्ट झालेली होती आणि या आयसरचा रिझल्ट आज पब्लिश झालेला आहे. एकूण भारतामध्ये सात iiser इन्स्टिट्यूट आहेत आणि या सात iiser इन्स्टिट्यूटमध्ये साधारण अठराशे समथिंग जागा विद्यार्थ्यांना उपलब्ध असतात. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना research मध्ये करिअर करायचं आहे, तर अशा अनेक विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली असू शकते. सो आपण आपला रिझल्ट नक्की चेक करा आणि जर याच्यामध्ये चांगला रँक आपला आलेला असेल तर निश्चितमध्ये निश्चितपणे आपल्याला आयसरच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेता येईल आणि त्या माध्यमातून आपल्या research इन्स्टिट्यूटमध्ये research मध्ये जे करिअर करायचं आहे आपल्याला, ते स्वप स्वप्न आपलं पूर्ण होऊ शकतं. सो आयसरमध्ये ज्या ज्या मुलांनी अर्ज केलेले होते, परीक्षा दिलेली होती, अशा मुलांनी आपला स्कोअर नक्की चेक करा. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.